नमस्कार, icon Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. Smile Education and Welfare Association आणि Think Tank Think Sharp Foundation Pune यांच्या संयुक्त विद्यमाने छत्रपती संभाजीनगरमध्ये समाजामध्ये शैक्षणिक कार्य करणाऱ्या गावकऱ्यांचा केलेल्या कामाचा गौरव म्हणून वैजापूर तालुक्यातील जिल्हा परिषद शाळा अचलगाव यांना जिल्हास्तरीय गुणवंत शालेय व्यवस्थापन समितीचा पुरस्कार मिळाला आहे. यावेळी मोठ्या प्रमाणात व्यवस्थापन समितीचे कार्यकर्ते व अध्यक्ष यांची उपस्थिती होती. हे पुरस्कार समाजामध्ये शैक्षणिकदृष्ट्या गावकऱ्यांनी केलेल्या कार्याचा असल्याचे यावेळी म्हटले आहे. असेच कार्य येथील पुढील जिल्हा परिषद शाळा सुधारण्यासाठी या गावकऱ्यांनी केलेला संकल्प नक्कीच यांना मिळाला आहे.
वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. माझी शाळा म्हणजे अशी विषय आहे की आमच्या गावातील ही माझीच नाही, पूर्ण गावची शाळा आणि या शाळेसाठी पालकांनी प्रत्येक दर महिन्या दर वर्षाला 1000 रुपये जमा करून आणि दोन शिक्षक आम्ही 2 वर्षापूर्वी पुरवले, म्हणजे वैयक्तिक पेमेंट भरून. आणि याच्यानंतर गावांनी सगळे सरपंच, उपसरपंच, सगळे सदस्य आणि चेअरमन, व्हाईस चेअरमन, पोलीस पाटील हे सगळे मिळून, सगळे गावा मिळून हे शाळेला भरपूर अशी ताकद दिली. आणि आमच्या इथे मुख्याध्यापक गोसावी सर व सर्व शिक्षकाची टीम यांनी सगळ्यांनी मिळून एक ताकदीने आज या पुरस्काराला मान्यता म्हणजे यांच्यामुळेच प्राप्त झाली. आणि एवढे बोलून मी माझी
तुमची शाळा कितवी ते कितवीपर्यंत आहे आणि तुम्ही शाळेमध्ये किती शिक्षक आहे आता सध्या?
आमची शाळा पहिली पहिली जी होती, पहिली वर्गापासून तर आठवी वर्गापर्यंत आता शाळा झाली आमची. आणि आमच्या शाळेत खूप काही सुंदर असे उपक्रम होत्या आणि आमच्या गावातून सर्वजण मिळून आम्ही 3.5 लाखाचा निधी मंजूर करून शाळेची रंगरंगोटी व झाडं आणि मुलांसाठी वेगवेगळे खेळण्या अशा पद्धतीत आम्ही उपक्रम राबवला. आमच्या गावातील सर्व लोक खूप ताकदीने शाळेला मदत करत्या. एवढेच मी अध्यक्षाच्या वतीने सगळ्यांचं मी.
ही संकल्पना कशी सुचली तुम्हाला?
ही संकल्पना आम्ही आमच्या येथील मुख्याध्यापक गोसावी सर आले आणि यांनी आम्हाला सगळ्यांना विश्वासात घेऊन शाळेची खूप काही माहिती देऊन सर्व शिक्षकांनी एकत्रित येऊन आमच्यात जी ताकद उभी केली, याची खरा वाटा म्हणजे आमचे शिक्षक वृंदवनांचा आहे, कारण की यांनी आम्हाला संघटित करून कुठलंही राजकारण न करता 1-1 हजार रुपये निधी गोळा करून आम्ही शाळेसाठी हे करून आणि आमच्या शाळेचं नाव उज्ज्वल करून आम्ही वैजापूर तालुक्यात सर्व ग्रामस्थ अंचलगाव यांच्या वतीने.
आता सध्या शाळेमध्ये किती विद्यार्थी आहेत?
आमच्या शाळेमध्ये 204, हा?
आज पहिला पट आमच्या शाळेत 188 विद्यार्थी होते. त्याच्यानंतर आमचा पट आता 240 झालेला आहे. आणि आमची शाळा सुंदर शाळा, आमच्या शाळेचा उपक्रम बाहेरून खूपच ॲडमिशन आले होते आमच्या शाळेत, पण आम्ही सगळ्यांना सांगितलं का बाबा तुमच्या गाव लेवलला तुम्ही अशी शाळा बनवा, असं संकल्पना अध्यक्षाच्या वतीने मी.
बरं, शासनाने जिल्हा परिषदेच्या जवळपास 20,000 शाळा बंद करण्याचा निर्णय घेतला, त्याबद्दल काय सांगाल तुम्ही? शासनाला काय विनंती करणार?
शासनाला एकच विनंती करणार आहे का तुम्ही खाजगी शाळेवर हे करा आणि प्राथमिक शाळेला मान्यता द्या आणि जिल्हा प्राथमिक शाळेला जास्तीत जास्त निधी व मुलांसाठी जास्तीत जास्त खेळण्या व मुलांसाठी जास्तीत जास्त उपक्रम राबवण्यात यावा, अशी साहित्य उपलब्ध करून द्यावा. मग गोरगरिबांच्या मुलांना जास्तीत जास्त त्याच्यातून मदत व्हावी आणि मुलं भविष्यात सुधारणा व्हावी.
आपलं नाव?
प्रभाकर केशव कोकाटे, राहणार अंचलगाव, शालेय समिती अध्यक्ष, वैजापूर, जिल्हा संभाजी.
मुख्याध्यापक, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा अंचलगाव, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. आज स्माईल फाउंडेशनच्या वतीने आमच्या शाळेला व्यवस्थापन समितीला जो पुरस्कार दिला त्याबद्दल मी स्माईल फाउंडेशनचे याचं सर्व श्रेय मी माझ्या गावातील अंचलगाव घरातील लोकप्रतिनिधींना, लोकांना, व्यवस्थापन समितीला देऊ इच्छितो. कारण हा पुरस्कार देत असताना 2019 साली आमच्या शाळेची पटसंख्या 88 होती, आज ती पटसंख्या आमची 240 झालेली आहे. कारण आम्ही या शाळेमध्ये ज्यावेळेस उपक्रम सुरू केले त्यानंतर आमच्या शाळेमध्ये अगदी तुटपुंज्या वर्गखोल्या, त्या ठिकाणी बसण्यासाठी व्यवस्था नव्हती, परंतु व्यवस्थापन समितीची आम्ही एकत्र मिटिंग घेतली आणि त्या माध्यमातून आपल्याला शाळा का घडली पाहिजे, कारण आपल्या तळागाळातला विद्यार्थी या ठिकाणी गुणवत्तापूर्ण शिकला पाहिजे, त्याला ज्ञान मिळालं पाहिजे, हा उद्देश प्रत्येक पालकांच्या मनामध्ये समजावून सांगितला. त्यानंतर पालकांनी आम्हाला भरभरून अशी मदत केली. त्यानंतर पहिल्या लॉकडाऊनमध्ये आम्ही कार्य केलं असेल तर ते केलं, भौतिक सुविधा आम्ही डेव्हलपमेंट केल्या. यामध्ये गावकऱ्यांनी आणि उद्योजक असतील, गाव आजूबाजूचे लोक असतील, यांनी आमच्या शाळेसाठी जवळजवळ 3 लाखाचा निधी उपलब्ध करून देऊन आम्ही शाळेचे रंगरंगोटी आणि भौतिक सुविधामध्ये संपन्न बनवले. त्यानंतर मात्र आम्ही थांबलो नाही. आम्ही पहिल्यांदाच शाळेमधून, म्हणजे शाळा स्थापनेनंतर पहिल्यांदा आमच्या शाळेमधून 2 नवोदयला विद्यार्थी लागले. त्यानंतर आमचे NMS मध्ये 5 विद्यार्थी, स्कॉलरशिपमध्ये 3 विद्यार्थी, अशी क्रमाक्रमाने आमची वाटचाल होत गेली. गुणवत्ता आजूबाजूच्या परिसरामध्ये पसरत गेली, शाळेचं नाव लौकिक वाढत गेलं. त्यानंतर अनेक पुरस्कार आमच्या शाळेला मिळाले आणि याचं सर्व जे श्रेय असेल ते आमच्या गावकऱ्यांना जातं. आणि त्याचबरोबर मी सांगू इच्छितो की ज्यावेळेस आमच्याकडे 4 शिक्षक संख्या होती, परंतु विद्यार्थी संख्या 180, वर्ग 1 ते 8 अशा परिस्थितीमध्ये आमच्याकडे शिकवण्यासाठी शिक्षकांची नितांत गरज होती. त्यावेळेस ग्रामपंचायत आणि आमचे गावकरी, सर्व व्यवस्थापन समिती आमच्या पाठीमागे खंबीरपणे उभा राहिली आणि त्यांनी स्वतः निधी उपलब्ध करून दोन शिक्षकांची दर महिन्याला 20,000 रुपयाची गुंतवणूक करून गावातून उभी उभी करून या दोन शिक्षकांचा पगार वर्षभर भागवला. असं आमचं गाव हे नावारूपास आलं. एक अनोखा उपक्रम, एक शासनाला सुद्धा दखल घ्यावा लागेल अशा प्रकारचा उपक्रम या ग्रामपंचायतच्या वतीने किंवा आमच्या ग्रामस्थांच्या वतीने, आमच्या सर्व व्यवस्थापन समितीच्या वतीने राबवला गेला. म्हणूनच मी आज हा पुरस्कार स्वीकारताना, हा पुरस्कार या ठिकाणी प्राप्त करून घेताना मी प्रथमतः या सर्व गावकऱ्यांचे मनपूर्वक असे धन्यवाद मानतो आणि हा पुरस्कार मिळाला आहे या अर्थी आमची यापुढेही आणखी जबाबदारी वाढलेली आहे. ही जबाबदारी आम्ही निश्चितपणे पार पाडू आणि भविष्यामध्ये आमच्या गोरगरीब विद्यार्थी त्या ठिकाणी एक उच्च पदावरती जाईल, एक चांगल्या एज्युकेशन घेऊन तो त्याच्या नावलौकिक करेल, आपल्या घराचं नाव, गावाचं नाव उज्ज्वल करेल अशी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा आपले सर्वांचे धन्यवाद व्यक्त करतो. धन्यवाद.